नमस्कार, Shreya CORNERमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. आज आपण बनवणार आहोत कुरकुरीत अशी वरईच्या पीठाची भजी. ही भजी झटपट आणि सोप्या पद्धतीने तयार होतात. यामध्ये उपवासात वापरल्या जाणाऱ्या साहित्याचा वापर केलेला आहे आणि ही एकदम सोप्या पद्धतीने आपण तयार करणार आहोत. चला तर मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. सुरुवातीला या ठिकाणी आपण बटाटा खिसून घ्यायचा आहे. बटाटा अशा प्रकारे आपण खिसून तो पाण्यामध्ये ठेवायचा आहे. या ठिकाणी एका बटाट्याचा वापर केलेला आहे आणि त्याचा असा खीस तयार केलेला आहे. हा खीस आपण पाण्यामध्ये ठेवल्यामुळे काळा पडत नाही आणि हा हाताने अशा प्रकारे आपण दाबून यातील सर्व पाणी काढून घ्यायचे आहे. यातील सर्व पाणी काढून घेऊन आपण हा एका बाउलमध्ये घालून घेणार आहोत. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, पाणी काढल्यानंतर एकदम बटाट्याचा खीस मोकळा असा तयार होतो. अशाच प्रकारे आपण सर्व बटाट्यांचा खीस अशा प्रकारे हाताने पाणी काढून घ्यायचा आहे. सर्व खिसामधील पाणी काढून घेतलेले आहे. त्यानंतर यामध्ये हिरवी मिरची आणि अद्रकची पेस्ट यामध्ये 1 चमचा घालून घ्यायची आहे आणि चवीनुसार मीठ घालून घेतलेले आहे. या ठिकाणी आपण फक्त वरईचे पीठ वापरूनच ही भजी तयार करणार आहोत. त्यासाठी वरईचे पीठ आपण अर्धा कप घेतलेले आहे. त्यातील आपण लागेल तसे थोडे थोडे करूनच पीठ घालून हे पीठ मळायचे आहे. म्हणजे एकदम पीठ घातले तर भजी जास्त कडक होतात, त्यासाठी पीठ लागेल तसेच यामध्ये घालून घ्यायचे आहे. या ठिकाणी आपण हाताने अशा प्रकारे हे पीठ चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. हाताने मिक्स करताना बटाट्याला पाणी सुटले जाते आणि त्यामध्येच हे पीठ चांगले भिजले जाते. त्यासाठी यामध्ये आपण पाण्याचा वापर न करता अशा प्रकारे हे पीठ चांगले भिजवून घेतलेले आहे. तुम्ही पाहू शकता, जसजसे आपण हे मिक्स करत जाऊ तसतसे पीठ आपले ओलसर असे तयार होते. म्हणजे बटाट्याच्या पाण्यामध्येच हे आपले पीठ भिजून तयार झालेले आहे. हे पहा, अशा प्रकारे आपण हे चांगले भिजवून घेतलेले आहे. या ठिकाणी आपण अर्धा कप पीठ वापरलेले आहे आणि अशा प्रकारे एक बटाटा घेतला होता आणि त्याची साल काढून आपण खिसून घेतला होता. या कपाप्रमाणे पीठ घेतलेले आहे. या ठिकाणी तेल गरम झालेले आहे, त्यामध्ये आपण एक एक करून भजी सोडून घेणार आहोत. भजी तळताना गॅसची फ्लेम आपण मीडियम ठेवायची आहे आणि मीडियम गॅसवरच ही भजी आपण कुरकुरीत सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायची आहे. भजी तळताना तुम्ही पाहू शकता, सुरुवातीला आपण एका बाजूने चांगली तळू द्यायची आहेत आणि नंतरच आपण याला झाऱ्या किंवा चमच्याने हलवून घ्यायचे आहे. लगेच आपण जर भजी सोडल्यानंतर लगेच हलवले तर भजी तेलामध्ये फिसकरली जातात आणि तेल खराब होते. त्यासाठी एका साईडने चांगली तळून घेतल्यानंतरच आपण चमच्याने किंवा झाऱ्याने अशा प्रकारे ही चांगले हलवून घ्यायचे आहेत.
या ठिकाणी ही भजी करताना यामध्ये आपण फक्त वरईचे पीठ वापरलेले आहे, साबुदाण्याचे पीठ वापरायचे नाही. साबुदाण्याचे पीठ वापरले तर भजी एकदम कडक होतात आणि वरईचे पिठामुळे भजी एकदम वरून कुरकुरीत आणि आतून एकदम मऊ अशी तयार होतात. त्यासाठी वरईच्या पिठाचाच वापर करायचा आहे. हे पहा, एकदम सोनेरी रंग येईपर्यंत आपली ही भजी तळून तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता, मस्त अशी बटाट्यामुळे ही भजी कुरकुरीत अशी तयार होतात. या ठिकाणी ही भजी करायलाही सोपी आणि झटपट अशी तयार होतात. उपवासाच्या दिवसात वेगळे काहीतरी म्हणून अशा प्रकारे ही भजी खाऊ शकता. या ठिकाणी अशीच आपण सर्व भजी तळून घ्यायची आहेत. बऱ्याच ठिकाणी जिरे आणि कोथिंबीर देखील उपवासाला खाल्ली जाते. तुम्ही कोथिंबीर आणि जिरे खात असाल तर ती या भज्यांमध्ये देखील घालू शकता. या ठिकाणी फक्त आपण हिरवी मिरची आणि अद्रक घातलेली आहे. जर तुम्हाला जास्त क्वांटिटीमध्ये भजी करायची असेल तर एका बटाट्याऐवजी तुम्ही 2 बटाटे घेऊन ती खिसून अशा प्रकारे तयार करून घ्यायची आहे. ही भजी एकदम मस्त आणि कुरकुरीत अशी तयार होतात. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही जे उपवासाला जे पदार्थ खाता ते यामध्ये घालू शकता. या ठिकाणी आपली ही मस्त अशी भजी तयार झालेली आहे. बरोबर आपण हिरवी मिरची या ठिकाणी तळलेली आहे. त्याऐवजी तुम्ही चटणी किंवा दह्याबरोबर देखील ही भजी खाऊ शकता. या ठिकाणी आपली भजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. या ठिकाणी मी टेस्ट करून दाखवते आणि तुम्ही आवाज ऐकू शकता. खायला ही एकदम कुरकुरीत अशी ही भजी तयार झालेली आहे. वरून कुरकुरीत आणि आतून एकदम मऊ अशी ही वरईच्या पिठाची उपवासाची भजी तयार झालेली आहे. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Shreya CORNERला सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढील नवीन रेसिपीमध्ये.